नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये खाल्ले जाणारे सगळ्यात पौष्टिक असे पदार्थ कोणकोणते आहेत ते पाहणार आहोत. हिवाळा म्हटलं की अति थंडी असते आणि त्या थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठीच जास्तीत जास्त उष्णता देणारे पदार्थ खाल्ले जातात. तर शरीराला उष्णता मिळण्यासाठी किंवा मग पौष्टिक असे पदार्थ किंवा जीवनसत्व मिळण्यासाठीच हिवाळ्यामध्ये अनेक प्रकार खाल्ले जातात. त्यामध्ये बाजरी ही खाल्ली जाते. बाजरीमध्ये व्हिटॅमिन बी हे मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे स्नायूच्या मजबूतीसाठी आणि केसांच्या आरोग्यासाठी बाजरी जरूर खावी. बाजरी आपण भाकरीच्या स्वरूपामध्ये, खिचडीच्या स्वरूपामध्ये किंवा मग थालीपीठ बनवून सुद्धा आपण ही बाजरी खाऊ शकतो. तर बाजरीच्या भाकरीपासून आपल्या शरीराला जास्तीत जास्त उष्णता आणि पौष्टिकता सुद्धा लाभते, म्हणून हिवाळ्यात बाजरी जरूर खावी. हिवाळ्यामध्ये दुसरा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजेच डिंक. थंडीचे दिवस सुरू झाले की घरोघरी डिंकाचे लाडू किंवा मग डिंकाचे अनेक पदार्थ केले जातात. तर हे लाडू हाडांसाठी खूप चांगले असतात, त्यामुळे थंडीत होणारा जो सांधेदुखीचा त्रास असतो किंवा मग हाडांचं दुखणं किंवा स्नायूचं दुखणं हा त्रास कमी होतो. डिंक हा पचनासाठी सुद्धा उत्तम मानला जातो, त्यामुळे डिंकाचे लाडू, डिंकाचं पाणी किंवा तुपात रोस्ट करून तुम्ही हे डिंक तळून घ्यायचे आणि याची एक जाडसर अशी भरड करून सुद्धा आपण हा डिंक खाऊ शकतो किंवा मग पाण्यामध्ये सुद्धा हा डिंक टाकून आपण ते पाणी पिऊ शकतो. डिंक हा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, कारण आपली जर कंबर दुखत असेल तर कमरेला डिंक हा उत्तम पर्याय मानला जातो. डिंक तुम्ही कोणत्याही स्वरूपात जर प्राशन केली तर कमरेचा त्रास लवकरात लवकर कमी होतो असं सुद्धा म्हटलं जातं. तर हिवाळ्यात तिसरा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजेच पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, पुदिना, सरसो, लसणाची पात किंवा कांद्याची पात, हिरव्या भाज्या खाणं या हिवाळ्यात खूपच फायदेशीर ठरतं. या पालेभाज्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स, फायबर असतात. या भाज्या तुम्ही शिजवून खाऊ शकता किंवा तशाच रोस्ट करून सुद्धा खाऊ शकता किंवा मग या पालेभाज्यांची कोशिंबीर करून पराठा किंवा रायता किंवा वरण सुद्धा करून आपण ह्या पालेभाज्या खाऊ शकतो.
पालेभाज्या हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त सेवन केल्याने आपल्या शरीराला चांगले पौष्टिक पदार्थ मिळतात, त्यामुळे पालेभाज्या अवश्य खाव्या. हिवाळ्यामध्ये चौथा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजेच कंद किंवा मग मुळं. तर या मुळांमध्ये बीट, गाजर, मुळा अशा प्रकारचे सॅलड हिवाळ्यामध्ये जरूर खावे. हे पदार्थ अतिशय पोषक असून वेट लॉससाठी सुद्धा उपयुक्त असतात. म्हणजे आपण दररोजचं जे जेवण जेवतो त्याच्या अगोदर जर आपण हे सॅलड भरपूर प्रमाणात घेतलं तर आपली भूक तर शमतेच, पण आपला वेट लॉस किंवा फॅट लॉस होतो. तसेच पचनासाठी सुद्धा हे कंदमुळं जे आहेत ते खूप फायदेशीर आहेत. याची तुम्ही टिक्की बनवू शकता, भाजी बनवू शकता, पराठा बनवू शकता किंवा कच्चे हे खाऊ शकता. याच पद्धतीने कोशिंबीर करून सुद्धा तुम्ही ही कंदमुळं खाऊ शकता. बीट आणि गाजर हे तर शरीरासाठी किंवा रक्तवाढीसाठी खूपच उत्तम पर्याय मानला जातो. बीट खाल्ल्यामुळेच आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी कधीही कमी होत नाही, त्यामुळे बीट हा जरूर खावा. हिवाळ्यात पाचवा खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजेच हंगामी फळे. या हंगामी फळामध्ये पेरू, सीताफळ किंवा मग जी काही हंगामी फळं येतात त्याचसोबत सफरचंद किंवा ताजी फळं खाण्यावर भरपूर असा भर द्यावा. त्या फळांचं ज्यूस शेक करण्यापेक्षा फळं तशीच दाताने चावून खाऊ शकता. फळांमध्ये खूप जास्त प्रमाणात मायक्रोन्यूट्रिएंट्स, फायबर असतात, त्यामुळे ते आपल्या त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी किंवा मग आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त न्यूट्रिएंट्स मिळवण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. तर हिवाळाच नाही तर कुठलाही हंगाम असेल त्या त्या हंगामात जी काही आपल्याला फळं मिळतील तर त्या हंगामानुसार आपण ती सर्व फळं जरूर सेवन करावी. त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी तर फायदेशीर आहेत, पण त्वचेसाठी किंवा मग अन्न पचन होण्यासाठी सुद्धा ते खूप महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे फळे जरूर खावीत. हिवाळ्यात खाल्ला जाणारा सहावा आणि महत्त्वाचा प्रकार तो म्हणजेच तीळ. हिवाळ्यामध्ये जी संक्रांत येते तर संक्रांतीला आपण तीळ जरूर खातो, तर त्यामागचं काहीतरी कारण नक्कीच असेल. संक्रांतीपुरताच तिळाचा वापर मर्यादित ठेवू नये. थंडीच्या दिवसात तीळ आवर्जून प्राशन करावे, कारण तिळामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे फॅटी ॲसिड, व्हिटॅमिन ई असते.
जे की हाडे आणि केस त्याचबरोबर त्वचा यांच्यासाठी सुद्धा खूप उत्तम ठरते. तिळाची चिक्की, तिळाचे लाडू, तिळाची चटणी किंवा तिळाची पोळी, तुम्ही कुठल्याही स्वरूपात तीळ जरूर सेवन करू शकता किंवा मग नुसते तीळ आणि गूळ किंवा तीळ साखर खाल्ले तरी सुद्धा ते आपल्या शरीरासाठी, स्नायूसाठी, हाडांसाठी ते खूप महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे हिवाळा म्हटलं की तीळ आणि गूळ हे नक्कीच प्राशन केलं जातं. हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा हा महत्त्वाचा प्रकार म्हणजेच शेंगदाणे. तर हिवाळ्यामध्ये जगभरातील जे काही सगळ्यात हेल्दी फूड आहे त्यापैकी एक म्हणजे शेंगदाणे. या शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन बी, अमिनो ॲसिड शेंगदाण्यामध्ये असतं, जे की हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच उत्तम मानलेलं आहे. हे शेंगदाणे तुम्ही उकडून खाऊ शकता, भाजी करून खाऊ शकता किंवा भाजून खाऊ शकता किंवा याची चटणी करून खाऊ शकता किंवा याचे लाडू किंवा भाज्या, कोशिंबीर किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून तुम्ही कुठलाही प्रकार खाऊ शकता. त्याचबरोबर गूळ आणि शेंगदाणे हे कच्चे खाल्ले जातात, त्यामुळे आपल्या शरीराला खूपच पौष्टिकता मिळते. हे शेंगदाण्याची चिक्की किंवा शेंगदाण्याचे लाडू हे हिवाळ्यामध्ये जरूर खाल्ले जातात. तर शेंगदाणे हा हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा खूपच महत्त्वाचा प्रकार आहे. हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा सातवा प्रकार म्हणजेच तूप. तर तुपामध्ये खूप जास्त प्रमाणात शरीरासाठी आवश्यक असणारे फॅटी ॲसिड असते. तुपामध्ये व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन ए किंवा ई देखील असते. त्यामुळे तूप आपण वरणावरती, भातावरती, पोळीवरती, भाकरीवरती, तुम्ही कुठल्याही पदार्थावरती तूप अवश्य घेऊ शकता. साजूक तूप हा आपला खूप पारंपरिक पदार्थ आहे आणि सगळ्यात पौष्टिक. तुपाला अमृत सुद्धा म्हटलं जातं. ज्या पद्धतीने देवाच्या काळामध्ये अमृत होतं त्याच पद्धतीने आपल्या पृथ्वी तलावरती तूप हे अमृतासारखं मानलं जातं आणि ते सेवन करणे शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतं. हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा नववा प्रकार म्हणजेच लोणी. तर बाजरीची भाकरी आणि लोणी हा हिवाळ्याचा पेटंट पदार्थ आहे, म्हणजे खूपच उत्तम पदार्थ आहे. याशिवाय वेगवेगळ्या पदार्थ म्हणजे थालीपीठ, पराठे यावरती तुम्ही लोणी जरूर खाऊ शकता. लोणी हे दोन हाडामध्ये जे लुब्रिकंट्स असतात त्याचे संतुलन राखण्यासाठी लोणी खाणे हे खूप फायदेशीर, म्हणून तर पूर्वीपासून शुद्ध लोणी खाण्याला खूप महत्त्व आहे. लोणी हा सुद्धा आपला एक पारंपरिक पदार्थ आहे जो खूप पौष्टिक तर आहेच, पण प्रत्येक ग्रामीण भागापासून हा लोणी आपल्याला शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये कुठेही मिळू शकतो. तर लोणी खाणं सुद्धा खूप शरीराला फायदेशीर ठरतं.
हिवाळ्यामध्ये खाल्ला जाणारा दहावा प्रकार आहे म्हणजेच कुळीथ. कुळिथापासून आपण पराठा, वरण किंवा सूप करून हे कुळीथ खाऊ शकतो. हिवाळ्यामध्ये कुळीथ खाण्यामुळे किडनी स्टोनचा धोका कमी होतो. प्रोटीनचा जो उत्तम स्रोत मानला जातो तो म्हणजेच कुळीथ. या कुळिथामध्ये फायबर, मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि कुळिथामधून खूप जास्त प्रमाणात मिळतात. त्यामुळे कुळीथ तुम्ही एरवी केव्हाही खाऊ शकता, पण हिवाळ्यात हे जास्तीत जास्त पौष्टिक मानले जाते आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात मायक्रोन्यूट्रिएंट्स असल्यामुळे आपल्या शरीराची भूक तर शमतेच, पण शरीराला यापासून खूप पौष्टिक असे पदार्थ सुद्धा मिळतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये कुळीथ हे जरूर खावे. याचबरोबर हिवाळ्यामध्ये जी काही पालेभाज्या किंवा फळभाज्या मिळतील किंवा फळे मिळतील तर ही संपूर्ण पालेभाज्या, फळभाज्या किंवा मग सुकामेवा सुद्धा हिवाळ्यामध्ये जरूर घ्यावा. तर ही संपूर्ण माहिती जर आवडली असेल तर अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.